Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्यातील अड्याळ वन विभाग अंतर्गत येणाऱ्या खंबाडी कोरतुली गावात दिवसाढवळ्या वाघाचं दर्शन होताच ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली आहे. काही वेळातच ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि वाघाला पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली. दरम्यान गाव परिसरात असलेल्या झाडांच्या झुडपात वाघोबा शांत बसलेला असताना काही अतिउत्साही लोकांनी सदर वाघोबाचे फोटो काढत व्हिडिओ सुद्धा बनवले. सदर वाघोबाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून माहितीनुसार वाघाने शेळ्या आणि गुरांची शिकार केली होती, त्यामुळे तो झुडपात सुस्तावलेल्या अवस्थेत होता. त्याला पाहण्यासाठी घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. दरम्यान स्थळी वन विभागाचे पथक दोन तास उशिरा पोहोचल्याने गर्दीवर नियंत्रण ठेवणे कठीण झाल्याचं दृश्य होतं. सदर वाघ हा नर प्रजातीचा असून तो सकाळी सात वाजता त्या परिसरातून निघून गेल्याने सध्या तरी धोका टळलाय. मात्र आजूबाजूचा परिसर हा संवेदनशील असल्याने वन विभागाकडून नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलंय. मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जवळपास एकशे पंधरा लोक समस्त मातंग समाजाचे एक दिवसाच्या आंदोलनामध्ये बसले आहेत. त्यांची मागणी आहे की घाटकोपरगावमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारकाचा संपूर्ण पाठपुरावा नामदेव साठे यांनी केला आहे. त्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचे भूमिपूजन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हावे अशी त्यांची इच्छा आहे. त्याचप्रमाणे मातंग समाजाच्या समस्या त्यांना कळाव्या असा यामागचा उद्देश आहे. थंडीच्या हंगामामध्ये संत्र्याला मोठी मागणी असते. नवी मुंबईच्या ए पी एम सी बाजारात संत्र्याचे भाव वधारले आहेत. ए पी एम सी मार्केटमध्ये सध्या संत्र्याची एक पेटी चारशे ते पाचशे रुपयांनी विकली जात आहे, तर किरकोळ बाजारामध्ये ऐंशी ते शंभर किलोने संत्री विकली जात आहे. सध्या संत्रीची आवक कमी असल्याने भाव वाढले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. गेल्या काही दिवसांपेक्षा सध्या संत्रीचे भाव एकशे वीस रुपयांनी वाढले आहेत. भाव वाढले असल्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद मिळत नसल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आज गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून श्री साईबाबा समाधी मंदिरात फुलहार प्रसाद सुरू झालाय. आज माननीय खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन हार फुले अर्पण केली आहे. यावेळी श्री साईबाबा संस्थेचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर, प्रमुख उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात आदी उपस्थित होते. नागपुरातील हुडकेश्वर पोलिसांनी एका अपहरण करणाऱ्या टोळीला जेरबंद केलंय. ही टोळी नागपुरातील एका व्यापाऱ्याचं अपहरण करणार होती. त्या अगोदरच पोलिसांनी या टोळीतील चार आरोपींना बेड्या ठोकल्यात. या टोळीकडून एक पिस्तूल, सहा जिवंत काडतुसे, तलवार, चाकू आणि मोबाईल जप्त करण्यात आलाय. नागपुरातील रहिवासी अनिल सरजारे यांनी मध्य प्रदेशाच्या रिवामध्ये राहणारा शत्रदेव सिंग याला फोन करून सांगितलं की नागपुरातील एका व्यापाऱ्याचं अपहरण करायचं आहे आणि त्याला नागपुरात बोलवलं. शत्रदेव सोबत त्याचा मित्र अतुल वर्मा नागपुरात पोहोचला. वर्माने या अगोदर मध्य प्रदेशमध्ये अपहरण करून हत्या केली होती, ज्यामध्ये तो सध्या जामिनावर सुटला आहे. या तीनही आरोपींनी अमोल वालदे आणि रोहित घोसला सोबत घेतलं. परभणीतील घटनेच्या निषेधार्थ उद्या जालन्यात आंबेडकरी संघटनेकडून धरणे आंदोलन व रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. शहरातील अंबड चौफुली येथे हे आंदोलन करण्यात येणार आहे. आज शासकीय विश्रामगृह येथे आंबेडकरी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची बैठक झाली. या बैठकीला मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील उपस्थित होते. विटंबना करणाऱ्या व्यक्तींनी मुद्दाम आणि जाणीवपूर्वक हा प्रकार केला आहे. दरम्यान या घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी परभणीत आंबेडकरी संघटनेनी मोर्चा काढला. या मोर्चातील दलित आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्या घटनेचा देखील निषेध यावेळी नोंदविण्यात येणार आहे, अशी प्रतिक्रिया आंबेडकर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारच्या मंत्र्यांचा शपथविधी शनिवारी चौदा डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मात्र यावेळी पंधरा ते वीस मंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. यात भाजपाचे आठ ते दहा, शिवसेना आणि अजित पवार गटाचे प्रत्येकी चार ते पाच मंत्री असू शकतात असं सूत्रांचं म्हणणं आहे. शिंदे सेनेला नेमकी किती आणि कोणती खाती दिली जाणार याची माहिती घेण्याचा प्रयत्न अजित पवार गटाचे नेते करीत असल्याचंही समजतंय. अजित पवार गटाला अर्थ खातं देण्यास भाजप तयार नसल्याची चर्चा येथील राजकीय वर्तुळात रंगली होती. यामुळे अजित पवार राजधानीत ठाण मांडून बसल्याचा दावा सूत्रांनी केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावून नवनिर्वाचित आमदारांना शपथबद्ध करण्यात आलं. यानंतर विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. परंतु अद्यापही खाते वाटप आणि मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महायुतीचा निर्णय झालेला दिसत नाही. यावरून महाविकास आघाडीतील नेते टीका करत असतानाच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जयंत पाटील यांनी महायुतीतील एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना टोला लगावलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारच्या मंत्र्यांचा शपथविधी शनिवारी चौदा डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मात्र यावेळी पंधरा ते वीस मंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. यात भाजपाचे आठ ते दहा, शिवसेना आणि अजित पवार गटाचे प्रत्येकी चार ते पाच मंत्री असू शकतात असंही सूत्रांचं म्हणणं आहे. शिवसेनेला नेमकी किती आणि कोणती खाती दिली जाणार याचीही माहिती घेण्याचा प्रयत्न अजित पवार गटाचे नेते करीत असल्याचं समजतंय. अजित पवार गटाला अर्थ खातं देण्यास भाजप तयार नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या घडामोडींवरून जयंत पाटील यांनी टीका केली आहे. दिल्लीमध्ये होत असलेल्या आगामी अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना निमंत्रण देण्यात आलंय. त्यामुळे संमेलनाचे उद्घाटन मोदींच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. आगामी अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथील तालकटोरा स्टेडियममध्ये होणार आहे. या संमेलनामध्ये स्वागताध्यक्षपदी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची यापूर्वी निवड करण्यात आली आहे. त्यामुळे आता उद्घाटन कोण करणार याविषयी सर्वांना उत्सुकता होती. संमेलन दिल्लीत होत असल्याने संयोजक संयोजक प्रधानमंत्री यांना बोलवतील अशी आशा सर्वांना होती. त्यानुसार संयोजक सरहद्द संस्थेचे संस्थापक संजय नहार यांनी आणि अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून संमेलनाचं उद्घाटन करावं अशी विनंती केली आहे. जर प्रधानमंत्र्यांनी ही विनंती मान्य केली तर दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनात एकच मंचावर नरेंद्र मोदी आणि शरद पवार येतील, त्यामुळे संमेलनाचं उद्घाटन चांगलंच गाजू शकतं. आता प्रधानमंत्री ही विनंती मान्य करतील का या विषयाची उत्सुकता मराठी जनांना लागू राहिली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावून नवनिर्वाचित आमदारांना शपथबद्ध करण्यात आलं. यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना बिनविरोध निवडण्यात आलं, परंतु अद्यापही खाते वाटप आणि मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महायुतीचा निर्णय झालेला दिसत नाही. यावरून महाविकास आघाडीतील नेते टीका करत असताना अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांनी मोठे विधान केले. दिल्लीत अजित पवारांनी सपत्नीक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नेत्यांसह शरद पवारांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावर बोलताना शरद पवार आणि अजित पवारांची भेट ही पूर्णतः कौटुंबिक होती, त्यांचं कोणतंही राजकीय अन्वयार्थ काढू नये असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर विधिमंडळाचे अधिवेशन बोलावून नवनिर्वाचित आमदारांना शपथबद्ध करण्यात आलं. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांना बिनविरोध निवडण्यात आलं, परंतु अद्यापही खातेवाटप आणि मंत्रिपदाचा विस्ताराबाबत महायुतीचा निर्णय झालेला दिसत नाही. यावरून महाविकास आघाडीतील नेते टीका करताना पाहायला मिळत आहेत. काँग्रेस नेत्यांनी या संदर्भात खोचक टोला लगावलाय. जे जे होते ते ते पहा अशी स्थिती एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची झाली आहे. जे जे देतील ते ते घ्या, जे जे मिळेल ते ते घ्या, नाहीतर तुम्ही घरी आराम करा असा खोचक टोला विजय वडेट्टीवार यांनी लगावलाय. त्यांच्यात अजिबात बार्गेनिंग पॉवर नाही, बार्गेनिंग करू शकत नाही. ही स्थिती आता भाजप सरकारने आणली आहे. ईव्हीएमच्या भरवशावर त्यांनी बरोबर समीकरण जुळवून ठेवलं आहे, त्यामुळे त्यांना दुसरा कोणताच पर्याय राहिलेला नाही, बाहेर पडू शकत नाही अशी स्थिती धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं अशी झालेली आहे. या शब्दात विजय वडेट्टीवार यांनी निशाणा साधलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.